नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आमची जी तयारी चालू आहे ही कशाची, तर स्वामी पादुका पूजनची. तर दरवर्षी आम्ही स्वामी पादुका पूजन करतो, पण ह्या वेळेचं स्वामी पादुका पूजन हे खूप खास होतं, कारण की हे स्वतःच्या घरात होणार होतं, म्हणजे स्वामींच्या हक्काच्या घरामध्ये. स्वामी पादुका पूजन तसं माझा प्लॅन असतो चैत्र महिन्यात करण्याचा, पण नेमकं ह्या वर्षी चैत्र महिन्यामध्ये अनप्लॅन्ड आमचं घर घेण्याचा योग आला. पण तेच म्हणतात ना की स्वामींचं घरी येणं ही आपली इच्छा नसते, आपण नाही ते ठरवत, ते स्वामी ठरवतात. जणू काही स्वामींना त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये ह्यावर्षी यायचं होतं, म्हणून आमचं ह्यावर्षी थोडंसं लेट करण्यात आलं स्वामी पादुका पूजन. तर पादुका पूजनची तयारी आम्ही तसं तर एक दिवस आधीपासून मी सुरू करून देते, की जसं का साफसफाई आहे, त्याच्यानंतर जे पण काही पूजेचं प्रिपरेशन लागतं ते मी एक दिवस आधीपासून सुरू करून देते. आणि ज्या दिवशी पादुका पूजन असतं त्या दिवशी मग सगळीच तयारी एकत्रच येते, की जसं की स्वामींचा आवडता स्वयंपाक करायचा असतो, पुरणपोळी स्वामींना आवडते तर तो पूर्ण स्वयंपाक असतो. तर हे सगळं एकट्यानेच करावं लागतं, म्हणजे ऑफकोर्स नवऱ्याची पण त्यामध्ये खूप हेल्प असते. कुठलंही काम असो, फेस्टिवल असो, बिझनेस असो, व्हॉटेवर जे पण आम्ही करतो ते सगळं एकमेकांच्या साथीने आणि मदतीने करतो, म्हणून ते कुठेतरी सक्सेस होतं. तर पूजनासाठी आम्ही स्वामी पादुका जसं महिन्यातून एकदा आम्ही स्वामींची आरती मंदिरात सेलिब्रेट करतो, तर त्या स्वामी पादुका इथे स्नेहाताईंकडे असतात, ज्या नाशिकवरून आणलेल्या आहेत. तर त्यांच्याकडे आम्हाला ते ऑनलाईन रजिस्टर बुकिंग करावं लागतं आम्हाला ज्या दिवशी पूजा करायची आहे, आणि एक दिवसाकरता आम्ही त्यांच्याकडून पादुका असं घेऊन येतो आणि त्यांनी पूजा कशी काय करायची ते सगळं डिटेल्स दिलेले असतात आणि त्या पद्धतीने आम्ही ती स्वामी पादुका पूजन करतो घरी. तर स्वामी घरात आल्यानंतर ऑलरेडी म्हणजे पूजेची ऑलमोस्ट तयारी आणि प्रिपरेशन म्हणजे झालेलं असतं. तर पादुका तिथे व्यवस्थित त्यांची मांडणी करून त्याच्यानंतर स्वामी चरित्राचं सारामृत मी पूर्ण ते वाचते आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकत्रितपणे आरती वगैरे करून घेतो. तर असं सगळं सागर संगीत म्हणजे असं वाटतं ना की कुणीतरी आपल्या घरात आलेलं आहे आणि मनोभावे त्यांची पूजा करून इतकं समाधान मिळतं. ॲक्च्युली स्वामी पादुका पूजन करणं म्हणजे असं वाटतं की खरंच स्वामी आपल्या घरी आलेले आहेत आणि ते खरंच आपल्याकडून सेवा करून घेतात ते. आणि ते झाल्यानंतर एकीकडे माझं स्वयंपाकाचं पण प्रिपरेशन वगैरे चालू होतं आणि पुरणपोळीचा स्वयंपाक जसा स्वामींना खूप आवडतो, तर तो स्वयंपाक पण आम्ही दोघं मिळून करतो, कारण इव्हिनिंगच्या आरतीसाठी मी माझ्या फॅमिली फ्रेंड्सला बोलवलं होतं. म्हणजे स्वामी पादुका पूजनसोबत मी आई तुळजाभवानी जशी आमची कुलदेवी आहे त्याचं पण सवाष्णींच्या ओटी वगैरे भरते. हे इंडियाला आम्ही करायची की तुळजापूरला एव्हरी इयर जाऊन येणं आणि त्याच्यानंतर देवीची ओटी घरी आल्यावर भरणं. आता इथे एव्हरी इयर तर तुळजाभवानी मंदिरात म्हणजे जाणं होत नाही, पण ॲटलिस्ट मी ते तेवढं पाळते की वर्षातून एकदा तरी सवाष्णं जेवू घालायच्या. तर ते पण माझं एकाच दिवशी हे दोघं कार्यक्रम ठरलेले असतात आणि ते माझे फ्रेंड्स येईपर्यंत आमचा स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी झालेला होता आणि तोपर्यंत इव्हिनिंगची आरतीची पण टाईम झालेला होता. तर मग असं ओटी वगैरे मी तुळजाभवानीची दरवर्षी इथे भरते आणि ती ओटी मी तशीच सांभाळून ठेवते. जेव्हा पण इंडियाला चक्कर होते, आमची पहिली व्हिजिट तुळजापूरला असते, तेव्हा ही ओटी मी तिकडे तुळजापूरला देऊन येते. तर तुळजापूरच्या देवीची ओटी माझी भरून झाल्यानंतर आमची आरती झाली. त्याच्यानंतर स्वामींनाही नैवेद्य आम्ही अर्पण केला आणि त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली. आणि आरती झाल्यानंतर नामस्मरण वगैरे पण आम्ही एकत्रितपणे पूर्ण फॅमिली मिळून करतो. तर आरती आणि नामस्मरण हे इव्हिनिंगचं जी प्रोसेस असते ते सगळं झाल्यानंतर माझे फ्रेंड्स पण आलेले होते, ज्यांना मी इन्व्हाइट केलं होतं. आणि आई तुळजाभवानीची जशी मी ओटी भरली होती तसं तिच्या नावाने सवाष्णांची पण मी ओटी भरते. तर माझे फ्रेंड्स पण आलेल्या होत्या आणि इव्हिनिंगला मग ते सगळे ओटी वगैरे भरणं चालू होतं. आणि ते झाल्यानंतर सगळे आम्ही एकत्रितपणे नंतर जेवण करतो. आता हे फ्रेंड्स म्हणजे माझं अगदी कुटुंब आहे आणि ह्यांच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम, ते छोटा असो किंवा मोठा असो, कधीच कंप्लीट होत नाही. तर हे एक तर घरच्यासारखं फिलिंग असतं. मग आम्ही एकत्रितपणेच सगळं आपण इंडियन स्टाईल असं छान आम्ही खाली सगळं मांडतो आणि एकत्रितपणे जेवण करतो आणि खरंच ती इतकी छान कुटुंबासारखी फिलिंग येते. आणि अशा पद्धतीने आमचे सगळे सण आणि फेस्टिवल, बर्थडे पार्टी जे पण असो ते पार पडतात. तर दुसऱ्या दिवशी स्वामी पादुका ह्या रिटर्न करायच्या असतात आणि मॉर्निंगला उठून अगेन मग त्यांची आरती पूजा करून, जसं आपल्याकडे पद्धत आहे, आपण एखाद्या घरून निघताना किंवा पाठवणी करताना खाली हात कधीच आपण जाऊ देत नाही, तसं स्वामींनासुद्धा मी शिदोरीसोबत देऊनच पाठवणी करते. स्वामींनी आत्तापर्यंत खूप काही दिलं आहे, त्यासाठी खूप सारे आभार त्यांचे आणि हे आभार व्यक्त करण्याची संधी ते आम्हाला देतात. भाग्य आमचं की स्वामी आमच्या घरी दरवर्षी येतात. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.